एवढी तयारी केली ना वाया गेली.
अच्छा, ठीक है.
का रे गंग्या, तू इथं उदास उदास बसला इथं, हा?
काय नाही रे, इकडे तुला सांगतोय. ये ना. बस.
काय सांगतोस? काय रे, एवढी तयारी करून तू गेलतास कुठं पण, हा?
अरे काय सांगू तुला.
काय बोलतो?
एवढी तयारी केली ना वाया गेली.
एवढा विषय काय?
आज शापूरला गेलो तयारी करून, तर एक पोरगी भेटली हा का.
काय बोलतो?
तर मी तिला विचारला, तर तिने मला नाव सांगला, तर मी सांगला गंग्या.
हा.
तर तिने माझ्यावर चप्पल काढली.
हो.
मग पल्लू, मग काय?
अरे आपल्याकडे गंग्या तर गंग्या, तू शापूरला पण गंग्या सांगला पोरगीला, हा?
हो ना रे.
येडा जसा तो.
काय याच्यावर तोडगा केलाय का काय? पोरगी पटन आहे, कोण भगत बिगत आहे का तुझे का?
भगत, भगत आहे.
आहे?
आहे एक ठिकाणी.
कुठं?
अरे चल माझ्या माग, एक ठिकाण आहे भगत.
नक्की?
मग चल.
अरे थांबा, चप्पल.
हा.
रे. त्याचं नाव काय रे?
अरे मला पण नाही माहित, पण एकाने सांगलाय मला.
हो.
मग अरे मलाही नाही माहित, पण त्याला जंगली बाबा असा सांगते.
काय?
मग?
जंगली बाबा?
मग?
चल पटकन.
चल, चल.
कुठं रे आहे तो?
आहे ना तो. इथं बसलाय तो.
कुठे जाणार आहे?
हा, फार लोक आहेत इकडे. ए, आलो वाटतं. ए, थांब, थांब, थांब.
काय?
थांब. बाबा आहे.
काय बाबा आहे?
मग बाबा आहे ना. बोलू नको काय, तू गपचूप रे.
आईला, आज फार सकाळपासून बसलो का आज गिराकच नाही, काय नाही. आज तर धंदा पण मंदा चाललाय. आईला, काय करायचा ना काय नाही. आला कोणतरी. आला हो.
थोडंसं काहीतरी होत तर होईल.
काय जो बाबा आहे का हिरो आहे? आपल्याशी बेस दिसतो.
हे गप, काय नको बोलू. डेंजर बाबा आहे तो. बाबा, काय पडे तू?
पोरा, आलास माझे दरबारी, तर घ्या चांगले असरी. बसा तुम्ही, बसा.
गंग्या, बस बस.
लेकिन एक सेकंड.
गंग्या, बाबा डोळे नाही उचके तर पण चप्पल काढून ठेव.
अरे नक्की बाबा पाहतो कुठं? थांब रे जरा. मिटकला, डोलं मिटकलं.
ये गंग्या, ये ना इकडं. कसा पळतो?
बिहवला ना मला.
अरे ये ना, ये बस. काय नाही, ये.
अच्छा. अरे बाबा आहे का डबा आहे? ओढा वाजतो.
अरे अंगात देवे ते आहे त्याचे.
हो.
मग.
लेकिन एक सेकंड.
काय ऍक्शन मारले, खतरनाक बाबा आहे हो.
हो ना, तो पण डेंजर आहे.
बोला पोराव, तुमची काय असा काय घेऊन आलाय गाराणा, त्या माझे समोर तुम्ही मांडा. काय गाराणा आहे तुम्ही सांगले शिव मला कल नाही.
बाबा, माझा काही नाही, हिचा गाराणा आहे सगळा.
बाबा, एवढा मोठा झालो पण पोरगीच नाही पट. काही उपाय हवा तर दे ना.
उपाय ना?
हा.
पोरा, तुझ्यासाठी उपाय पण आहे.
काय?
सगळाच आहे, पण त्याच्यासाठी खर्चा पाणी लागत.
खर्चा पाणी मागायला लागला.
बाबा, कसला खर्च?
बाबा, खर्चा पाणी पण दे ना, घरचा पाणी पण दे, एक तरी पोरगी दे मला.
चालेल मग, तुला मी जो उपाय सांगन ना, ज्या देन त्या तसाच तुला करायला लागल. मंजूर हवा तर होकार दे, नाही तर होय वाटायला लाग.
हो, करण.
हा?
करण.
चालेल. सांगत. बोल पोरा, तुझा नाव काय आहे?
बाबा, माझं नाव गंग्या.
गंग्या. अंतर मातर गोला कत्तर कोल्याची आस कवटा घाल तिथं गंग्या टोकाय जाय, टोकता टोकता मारली उडी, गंग्याच्या हातात गुहाची पुडी. ये घे गंग्या.
मी नाही घेणार, गुहाची पुडी देतो.
अरे, ती गोहाची पुडी नाही ना.
मग?
भारून दिलाय ना ते.
काय भारून दिलाय? मला वाटला गुहाची पुडी. बाबा, माफ कर, मला वाटला गुहाची पुडी.
नाही बालेका, ह्या पुडी म्यान तुला भारून दिलाय, जेणेकरून जे पोरगी व तू ह्या करशील ना, ती पोरगी तुझे माग लागल.
हो.
हा, पण भाव नको खाजोस ना, डबल नको येजोस. ठेव इथं दक्षिणा ना वाटायला लाग. माग नको फिरजोस, इकडे नको पाजोस, तिकडे नको पाजोस ना, सरळ घरी जा.
काय रे, होतं दक्षिणा मागायला लागला.
काय रे, आता काय करशील?
अरे, माझे का पैसे होतं, पण मी चप्पल घेतली.
इकडं पाय, जे हवा काय त्या लागल. देणगी नसल तर वस्तू हवी ती ठेवून जायजोस. वस्तू ठेवल्याशिवाय तुझा काम नाही होणार, समजलास काय?
काय रे, होतं देणगी ठेवल्याशिवाय तर काम संग होणार नाही. मग ती चप्पल आणली ती ठेवू?
अरे ठेव.
हा?
ठेव, ठेव.
ठेवू?
अरे, आले तसा काम होऊन नाही जाणार.
बाबा, माझ्याकडे तर दिया काय नाही, चप्पल आहे द्याव.
तुला दी आता त्या दे, मी काय तोंड फोडून सांग नाही. ती चप्पल हवी तर चप्पल पण दे, ठेव, काय होत नाही.
हे मग काय आता?
अरे, पाय तर पड ना बाबाचे.
पाया पडू?
मग?
A few moments later.
चला. गेलं. गेलं जायला, लग्नाला चप्पल नव्हती भराय. आज धंदा तर झाला नाही, पण लग्नाची सोय झाली. लग्ना जवळ आले ह्या, पाहू दे बर भरून. चप्पल मस्त टकाटक आहे, नवीनचे नवीन. बस झाला काम. चला बाबा, आपला बादली बिस्तर गुंडा ना वाटायला लागा.